महाराष्ट्र शासनाचा हंड्रेड डेज जो प्रोग्राम आहे त्या अंतर्गत ऑफिस कल्चर आणि पारदर्शकता आणण्यासाठी क्षेत्रीय कार्यालय आहेत आणि इतर कार्यालय आहेत त्या ठिकाणी स्पर्धात्मक पद्धतीनं सर्वच कार्यालयांना त्यांच्या कार्यालयाच्या कामकाजाच्या पद्धतीमध्ये सुधारणा करणं अपेक्षित होतं यामध्ये आपण ई ऑफिस ही जी प्रणाली आहे ही गव्हर्नमेंट एन मार्फत राबवली जाते त्याचं सॉफ्टवेअर वगैरे जे आवश्यक गोष्टी आहेत त्या एन मार्फत प्रोव्हाइड केल्या जात आहेत त्याचा पूर्ण डाटा एन आय कडे अवेलेबल होतो आणि जी ऑफिसची आज फाइलिंग ची जी पद्धत आहे आणि जे फिजिकल मुवमेंट ऑफ डॉक्युमेंट्स जे आज आपण करतो तर ते आपल्याला हळूहळू बंद करायचं आहे आणि डिजिटली सगळ्या फाईल डिजिटली फॉरवर्ड झाल्या पाहिजेत डिजिटली अप्रूव्ह झाल्या पाहिजेत आणि त्या लोकांना पण ट्रॅकिंगसाठी अवेलेबल असल्या पाहिजेत आज कसं होतं की एखादी फाईल एखादी तक्रार एखादा अप्लिकेशन जरी नागरिकांनी केलं तर त्याचं नेमकं ट्रॅकिंग कळत नाही की कुणाकडे फाईल आहे कारण प्रत्येक विभागामध्ये इनवर्ड आउटवर्ड असलं पाहिजे आपल्या महापालिकेत किंवा तत्कालीन नगर परिषद असल्यापासूनच हे ऑफिस आस्थापनेमध्ये कर्मचारी कमी असल्या कारणामुळे काही स्टेप्स आपल्याकडे नाहीत आणि फाईल नेमकी कुठं आहे हे बऱ्याचदा आपल्या लक्षात येत नाही आणि त्यामुळे नागरिकांचा वेळ जातो आमचाही वेळ जातो आणि पारदर्शकता जी पाहिजे कामामध्ये ती पारदर्शकता लोकांना दिसत नाही बऱ्याचदा काही अनावश्यक गोष्टी त्यातून निर्माण होतात म्हणजे की गैरसमजात समजातून गैरसमजही निर्माण होतो की फाईल आम्हाला मिळत नाही फाईल दाखवली जात नाही पदाधिकाऱ्यांच्या तक्रारी असते तर आपण एक एप्रिल पासून महानगरपालिकेमध्ये टेंडर वगळता इतर सर्व संचिका इतर सर्व फाईल्स इतर सर्व कार्यालयीन व्यवहार आपण ई ऑफिसवर शिफ्ट करतोय आणि कालांतरानं आपण याच्यासाठी ऑनलाईन आपलं मेजरमेंट बुक किंवा त्यांचं रजिस्टर जर अवेलेबल असेल किंवा त्या प्रकारच्या जर काही सॉफ्टवेअर्स अवेलेबल होतील तर आपले जे निविदा आणि निविदाचे जे सगळे डॉक्युमेंट्स आहेत आणि एम बी रेकॉर्डिंग पण आहे ते पण आपण ई ऑफिसमध्ये मर्ज करणार आहोत सद्यस्थितीमध्ये आमच्याकडे फक्त हार्डवेअर सॉफ्टवेअर आणि आमच्या कर्मचाऱ्यांची ट्रेनिंग जिथपर्यंत आम्ही काम पूर्ण केले आणखी काही आमच्या बेसिक गरजा आहेत जसं की फर्निचर बसायची व्यवस्था या गोष्टी अजूनही आपल्याकडे पुरेशा प्रमाणात नाही आहेत मी जिल्हाधिकारी सरांना विनंती केली आहे की त्यासाठी काही निधी उपलब्ध होतोय का पाहतोय तसा निधी उपलब्ध झाल्यानंतर पूर्ण फर्निश्ड व्यवस्था करून आपलं जे आपल्याकडे जी व्यवस्था आहे व्यवस्था आपण ई ऑफिसमध्ये शिफ्ट करतो एक एप्रिल पंचवीस पासून आपण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे निविदा हा घटक टेंडर भाग वगळता आपण सर्व कार्यालयीन कामकाज ई ऑफिसद्वारे करणार आहोत